राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज मी हैद्राबाद कांदा मार्केटमध्ये आहे. येथे नवीन कांद्याची परिस्थिती जर पाहिली तर आता नवीन कांद्याची साईज ही मोठ्या साईजमध्ये कांदे हे बाजारामध्ये बऱ्यापैकी नवीन कांदे येण्यास सुरुवात झालेली आहे. या व्हिडिओच्या शेवटला आपल्याला छोटासा व्हिडिओ त्या नवीन कांद्याचा मी टाकणार आहे, तर त्यासाठी आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी आज एकशे पंचवीस कांदा गाड्यांची आवक आली होती. गोल्टी कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत, तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर मोठे भारी माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये आज कसलाही बदल झालेला नाही. तर पाहूयात हैद्राबाद येथे जो नवीन कांदा येत आहे त्याची क्वालिटी नेमकी कशी आहे.